नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गौरीचे आवाहन, पूजन आणि शुभ मुहूर्त काय आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ज्येष्ठा गौरी आवाहन दोन हजार चोवीस याविषयी आपण माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र तसेच इतर राज्यांमध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरांमध्ये ज्येष्ठा गौरी पूजन केले जाते. दोन हजार चोवीसमध्ये दहा सप्टेंबर रोजी गौरी आवाहन, तर अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन आणि बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गौरी विसर्जन आहे. देवी गौरी या गणेशाच्या आई पार्वतीचे दुसरे नाव आहे. देवी गौरीचे घरांमध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुखसमृद्धी घेऊन येते असे म्हटले जाते. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरीच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी आणून त्यांची पूजा केली जाते. तसेच गणेश चतुर्थी दरम्यान गौरी गणपतीची पूजा आणि तीन दिवसांचा गौरी गणपती उत्सव भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन केले जाते. पहिल्या दिवशी आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद, तसेच काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रांवर गौरींचे विसर्जन केले जाते. तर दोन हजार चोवीसचा ज्येष्ठा गौरी पूजा शुभ मुहूर्त आपण आता पाहूयात. तर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठा गौरी आवाहन रात्री आठ वाजून चार मिनिटांपर्यंत कधीही करता येणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला गौरीचे आवाहन करायचे आहे. त्याचप्रमाणे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठा गौरीचे पूजन करायचे आहे आणि बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठा गौरी विसर्जन देखील करायचे आहे. आणि हे विसर्जन आपल्याला रात्री नऊ वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत करता येणार आहे. या वेळेपर्यंत आपण विसर्जन करू शकतो. आता काही प्रदेशात गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानली जाते. या सणात गौरीच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसादात आपल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्य केला जातो. सवाष्णींना हळदी कुंकुम समारंभासाठी बोलवलं देखील जातं. भारतातील प्रत्येक प्रदेशाची स्वतंत्र संस्कृती आहे आणि यातील बहुतेक संस्कृती पाच हजार वर्षे जुन्या आहेत. आता आपण गौरी पूजनाचा संपूर्ण पूजाविधी पाहूयात. हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोट्यांवर मुखवटा बसवतात.
काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र करून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवतात. गौर सजल्यानंतर शुभमुहूर्तात गौरी बसवतात. गौरीला घरात आणताना रांगोळीने आठ पावले काढतात. थाटामाटात घरात आणतात. प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावरती विराजमान करतात. त्याचप्रमाणे महापूजनात पानाफुलांची आरास करतात. शेवंतीची वेणी माळतात. हार, चाफ्याचे फूल, केवड्याची पाने वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे नैवेद्यामध्ये सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वाने तसेच फराळाचे पदार्थ केले जातात. पुरणाची सोळा दिव्यांची आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरणसुद्धा केले जाते. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्यांचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असल्यास नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. अशा पद्धतीने ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. तिची पूजा आणि तिचा नैवेद्य केला जातो आणि तिची सेवा केली जाते. तर माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.